निश्चितपणे करू पण कुठेतरी या ठिकाणी मी नेहमी म्हणतोय की मला काही काही वर्षांपूर्वी देशामध्ये पुरोगामी आणि कम्युनिस्टवादी विचाराच्या पक्षांनी एक चळवळ उभी केली होती ईव्हीएम हटाव देश बचाओ आणि हा विचार कधी कधी सारखा मनाला खतखत करतो की खरोखरच काहीतरी गोंधळ आहे का काही खोळ आहे का कारण जी माणसं या ठिकाणी आज म्हणजे काही महाराष्ट्रातले असे धक्कादायक निकाल लागलेले जिथं लोकसभेमध्ये प्रचंड मताधिक्य त्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला होतं जिथं त्या नेत्यांचं प्रचंड मोठं काम त्या त्या विधानसभेत चांगलं आहे त्यांची कार्यकर्त्यांची फळी आहे किंवा संस्थात्मक फळी आहे आणि अशा ठिकाणी सुद्धा जर दुर्दैवाने काही पराभवाला सामोरं जावं लागत असेल तर कुठंतरी काहीतरी गडबड आहे किंवा जे काही या ठिकाणी धनशक्तीचा प्रचंड मोठा वापर हे महाराष्ट्राच्या राजकारणात दुर्दैवाने होऊ लागलेला आहे या सगळ्या दृष्टींपासून जर आपल्या सर्वांना वाचायचं असेल लोकांना वाचवायचं असेल तर आपल्याला निश्चितपणे किरण तुम्ही म्हणताय तस शरद भाऊ म्हणताय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका